नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेत पत्रकार प्रकाश जाधव यांचा वाढदिवस साजरा. आज शहापूर तालुक्यातील आसनगाव येथील शुभमंगल कार्यालयात महाविकास आघाडीची भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सुरेश उर्फ बायामामा म्हात्रे यांच्या प्रचार दौऱ्यासंदर्भात सकाळी 11 वाजता पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेत महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे शहापूर तालुका अध्यक्ष पत्रकार प्रकाश जाधव यांचा वाढदिवस महाविकास आघाडीच्या वतीने त्यांना पुष्पगुच्छ देऊन साजरा करण्यात आला. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांनी तसेच पत्रकारांनी प्रकाश जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आपले एक पत्रकार आहेत दुसरे प्रकाश जाधव, एव्हरग्रीन सध्या पत्रकार प्रकाश जाधव यांचा आज वाढदिवस आहे. तुम्हा सगळ्यांच्या वतीनं आणि आमच्या वतीनं सुद्धा प्रकाश जाधव चिर तरुण व्यक्तिमत्व, आता तर म्हातारेच होत नाहीत ते, त्यांना आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ.
ये इकडे ना, त्यांना स्वागत करू ना. ए
हा.
हे प्रकाश ये ना.
61 वर्षाचा तरुण.
हा, समोर बघ.
खूप शुभेच्छा.
सगळ्या पक्षाच्या वतीने.
शुभेच्छा तुला.
अजून पण छावा आहे ना?
म्हणून मला वय विचारत आहे.
हा रवी, प्रश्न घे थोडे.
आता 61 वर्ष ना? किती?
कमीत कमी
62 चालू झालं.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.